कॉन्फरन्स घेण्यात आली. काय कारण होतं आणि काय वेपन्स वगैरे किती भेटलेले आहेत?
जे विधानसभा निवडणूक 2024च्या आहे, याच्या अनुषंगानं माननीय निवडणूक आयोग यांच्या काही गाईडलाईन्स आहेत, त्या अनुषंगानं वेगवेगळ्या कारवाई करण्यात आलेल्या आहेत. याच्यामध्ये माननीय पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे सर यांनी सूचना देण्यात आलेल्या होत्या यांच्याकडून की वेगवेगळ्या इलिगल वेपन असतील, इलिगल लिकर असेल, याच्या विरुद्ध कारवाई करायची आहे. या अनुषंगानं ठाणे क्राईम ब्रँचने या ठिकाणी कारवाई केलेली आहे. आपले जे तिन्ही एसीपी आहेत, एसीपी डोंगरे साहेब, एसीपी क्षीरसागर साहेब आणि एसीपी बागडे साहेब यांच्या वेगवेगळ्या टीम्स या ठिकाणी कार्यरत होत्या आणि त्यामध्ये एकूण 15 अवैध पिस्टल्स आपण पकडलेले आहेत. 28 राऊंड यामध्ये आपण जप्त केलेले आहेत आणि त्याच्याबरोबर 18 अवैध दारूभट्ट्या ज्या आहेत त्या सुद्धा आपण उद्ध्वस्त केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा जवळजवळ 49,000 लिटर आपण दारू यामध्ये नष्ट केलेली आहे, त्याची किंमत जवळजवळ 25 लाख रुपये होती. या जे वेपन आपण हस्तगत केलेले आहे त्या वेगवेगळ्या टीमने हस्तगत केलेले आहेत. आमचे जे वेगवेगळ्या युनिट्स आहेत, घटक 1 ने या ठिकाणी सचिन गायकवाड आणि त्यांच्या टीमने 5 गावठी पिस्टल पकडलेले आहेत, 4 राऊंड पकडलेले आहेत. घटक 2 सोनवणे साहेब यांच्या टीमने 2 पिस्टल आणि 2 राऊंड पकडलेले आहेत. घटक 5 सलीम भोसले साहेब यांच्या टीमने 1 पिस्टल आणि 1 राऊंड, 7 राऊंड पकडलेले आहेत. घटक 3 अजित शिंदे साहेब त्यांच्या टीमने 3 पिस्टल आणि 7 राऊंड पकडलेले आहेत. घटक 4 अशोक कोळी आणि त्यांच्या टीमने 2 पिस्टल आणि 4 राऊंड पकडलेले आहेत. खंडणी विरोधी पथक ज्याचा चार्ज बागडे साहेबांच्याकडे आहे त्यांच्या 2 पिस्टल 1 राऊंड आणि मध्यवर्ती गुन्हे शोध कक्ष आहे संजय शिंदे साहेब आणि त्यांच्या टीमने 1 पिस्टल आणि 4 राऊंड पकडण्यात आलेले आहेत. यामध्ये या जवळजवळ 7 लाखाचा हा मुद्देमाल आहे वेपनचा आणि आपण 18 दारूभट्ट्या उद्ध्वस्त केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये 49,000 लिटर दारू आपण नष्ट केलेली आहे, त्याची किंमत 25 लाख रुपये आहे. आणि विदेशी दारू याच्यामध्ये पण आपण कारवाई केलेली आहे, 131 कारवाई करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ 5,300 लिटर दारू आपण पकडलेली आहे, त्याची किंमत जवळजवळ 9 लाख रुपये आहे.
सर, यामध्ये किती आरोपी अरेस्ट केलेत आणि यांचं काही पाठचं बॅकग्राऊंड वगैरे काही आहे का, गुन्हे वगैरे दाखल आहेत?
याच्यामध्ये आता सध्या PCR मध्ये 5 आरोपी आहेत. वेगवेगळ्या याच्यामध्ये आपण आणखीन आरोपी PCR police कस्टडीमध्ये होते, ते आता मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये आहेत. पण जे आरोपी आपण पकडलेले आहेत त्याच्यामध्ये काही आरोपींच्या विरुद्ध गुन्हे दाखल असलेल्याचं आढळलेलं आहे. वेपनचे गुन्हे आहेत त्यांच्या विरुद्ध आणि आता बाकीच्या आरोपींचं सुद्धा आपण त्यांच्या विरुद्ध काही ट्रॅक रेकॉर्ड आहे का आपण तपासत आहोत. तर हे आरोपी हे पोलीस कमिशनरेट आपल्या ठाणा आणि आसपासच्या एरियातलेच आहेत आणि हे जे वेपन काही सीज केलेले आहेत ते काही मध्य प्रदेशमधून आलेले आहेत आणि काही महाराष्ट्राच्या इतर भागातून आलेले यामध्ये दिसत आहेत.
सर, हे आरोपी महाराष्ट्रातले आहे का अदर स्टेट मधून आले?
याच्यातले आरोपी हे महाराष्ट्रातलेच आहेत सगळे आरोपी, फक्त ते व्यापार करत होते. आता आपण यांना सप्लाय करणारे बाहेरच्या स्टेटमधले कोण आहेत त्याचाही तपास करत आहोत. तेही आरोपी पुढे जाऊन अरेस्ट होणार आहेत.